रत्नागिरी शहरातील थिबा पॅलेस परिसरात पत्र्याचे अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. त्यावर मनसेने लेखी निवेदन देत ते काढण्यास सांगितले, परंतु रत्नागिरी नगर परिषदेने ते न काढल्याने रत्नागिरी येथील मनसेने आंदोलन केले आणि अखेर रत्नागिरी नगरपंचायतकडून ते पत्रे काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मनसेच्या कामाबद्दल रत्नागिरीकरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. साधारणतः एक दहा एक दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे एक तक्रार आली होती. थिबा पॅलेस परिसरातील निसर्गरम्य परिसरावरती पत्र्यांचे बांधकाम करून आवरण केलेले आहे आणि सर्व परिसर बंदिस्त केला आहे. त्याची सखोल माहिती घेतली असता एका खाजगी विकासाने विकासकाने अनधिकृतपणे येथील झाडांची कत्तल करून पत्र्यांचे आवरण उभा केले होते. त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेकडे पूर्वी पा सुरुवातीला पाठपुरावा केला. नगरपालिका प्रशासनाला कदाचित ती आमची भाषा कळाली नव नव्हती म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. नगरपालिकेचे डोळे उघडले होते व नगरपालिकेला कारवाई करण्यास भाग पाडलं होतं. सरतेशेवटी नगरपालिकेने मान्य केलं की झाडं अनधिकृतपणे तोडण्यात आलेली आहेत आणि पत्र्यांचं आवरणसुद्धा अनधिकृतपणे आहे. म्हणून आमच्या मागणीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेल्या दणक्यानंतर आज नगरपालिका प्रशासनाचं पथक स्वतः हे पत्र्यांचं अतिक्रमण काढायला इथं आलेले आहे. हा मनसेच्या आणि इथल्या स्थानिक नागरिकांच्या तक्रारीचा विजय आहे, हा एकजुटीचा विजय आहे. आणि अशा स्वरूपात शहरातील सर्व चुकीच्या गोष्टींवरती बोट ठेवून कारभार कसा सुरळीत चालेल यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथून पुढे अशाच पद्धतीने कार्यरत राहील. या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक विनंती करू इच्छितो की जे काही इथलं आमचे दुसरा आक्षेप होता, इथलं आरक्षण गमावलं आहे, ते नगरपालिकेने पुन्हा या संदर्भात कारवाई करून येथील आरक्षण पूर्ववत करण्यासंदर्भात तत्काळ हालचाली चालू कराव्यात, अन्यथा त्या विषयासुद्धामध्ये आम्हाला पुन्हा एकदा त्यामध्ये एंट्री करावी लागेल. धन्यवाद.